नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता झेडपी निवडणुकांच्या तारखा दोन आठवड्यांमध्येच जाहीर होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात झेडपी निवडणुका जाहीर होऊन डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात त्या संपवल्या जाण्याची शक्यता आहे. तर महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होऊन जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. तर या जिल्हा परिषदा निवडणुका प्रलंबित आहेत. Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Nashik, Jalgaon, Pune, Satara, Sangli, Kolhapur, Solapur, Jalna. जिल्हा परिषदांमध्ये Parbhani, हिंगोली, Beed, Nanded, Dharashiv, Latur या देखील प्रलंबित आहेत. त्याचसोबत Amravati, Yavatmal, Chandrapur, वर्धा या जिल्हा परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत.